बी न्यूजनं दाखवलेल्या बातमीची सार्वजनिक बांधकाम विभागानं गंभीर दखल घेतली आहे. Kolhapur परिते गारगोटी मार्गावर नव्यानं बांधलेल्या रस्त्यावर अवघ्या महिन्याभरात मोठमोठे खड्डे पडले. त्यामुळे वाहन चालक वैतागले आहेत. संतप्त वाहन चालकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याबद्दलची बातमी बी न्यूजनं प्रसारित केली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली आणि संबंधित ठेकेदाराला खड्डे भरण्याच्या सूचना देण्यात आल्या.
Kolhapur परिते गारगोटी रस्त्याची भीषण अवस्था झाली आहे. कुरुकली ते परिते दरम्यानच्या महाविद्यालयाजवळील पुलाजवळ तर रस्त्यात सहा इंच ते एक फूट खोल खड्डे आहेत. रात्रीच्या वेळी या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं अनेक अपघात घडलेत. अवघ्या महिन्याभरात हा रस्ता खराब झालाय. त्याबद्दलची बातमी बी न्यूजनं प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागानं संबंधित ठेकेदाराला सूचना दिल्यात. त्यानुसार काही भागांमध्ये खडी डांबर टाकून रोलिंग करून तात्पुरती सुधारणा करण्याचं काम सुरू झालंय. सध्या खड्डे मुजवण्याचं काम सुरू झालं असलं तरी वाहन चालकांमध्ये रस्त्याच्या दर्जाबाबत अजूनही प्रश्नचिन्ह आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेला रस्ता अवघ्या महिन्याभरात उखडला जात असल्यानं कामाच्या दर्जाबाबत शंका आहेत.